तूप घातलं आहे. आता बदाम, बदाम झाल्यानंतर काजू. बदाम काजू ऑप्शनल आहे, पाहिजे असलं तर घालायचं, नसलं घातलं तरी चालतंय. वेलची पावडर मी आवडतं मी घातलं, म्हणजे घरी आवडत असेल तर घालायचं. बेदाणे आता सगळं बाहेर काढायचं. एक वाटी नाचणीचं पीठ, पूर्ण तूप घालायचं. नाचणीच्या पिठाचा कच्चा वास जाईपर्यंत कंटिन्युअस भाजत राहायचं. ते काय होतं, कच्चा वास जाऊन नाचणीचं पीठ हे सोडायला बघतंय. स्लोली तूप सोडायला बघतात. ते तूप सोडायला लागलं की त्याला ओलसरपणा यायला चालू होतं. हां, आता कलर बदलायला की वास गेला असं समजायचं. ह्याच्यात गूळ किंवा साखर काही पण घातलं तर चालतंय, पण सा गूळ घालणं आरोग्यासाठी चांगलं. आता बाहेर उष्णता जास्त आहे ना, नाचणी खाणं गरजेचं आहे. नाचणीचं पीठ काहीतरी आंबील तर आपण रोज केलीच पाहिजे. नाचणीचा डोसा, नाचणीचा चालू, पण शक्यतो गव्हाचं अन्न कमी करून नाचणीचं जास्त हे करायचं. आता कलर पूर्ण बदलला. आता काय करायचं, कलर पूर्ण बदलला नाही. आता एक वाटी आहे की नाही, एक वाटीला अर्धी वाटी असं मी हे केलं. आता गॅस बंद केला आहे, दोन्ही मिक्स होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतर लाडू करायचे. कारण आता जरा गार होऊ द्यायचं. सेम बेसन लाडू प्रोसिजर, पण साखरेच्या ऐवजी गूळ घालायचा. जरा गार होऊ द्यायचं. गार होण्यासाठी ह्याच्यातच काढून घ्यायचं.
एक दहा मिनटं चांगले गार होऊ दे. आता हे पीठ गार झालं आहे. गूळ मी घरी बारीक केलेला आहे, त्यामुळे एकदा हे पीठ, गूळ आणि हे ड्रायफ्रूट्स हे सगळं एकदा मिक्सरला एक राऊंड मारून घेणार, हे नाईस होते. आता मिक्सरला हे करायचं म्हणजे गूळ मी घरीच बारीक केला ना, विकतचा गूळ असला तर एकदम नाईस असतो. आता जर मला तर काय पीठ ड्राय झालेलं नाही, जर पीठ ड्राय वाटलं तर अगदी ह्याच्यात थोडंसं दूध घेऊन ना दुधाचा शेंतोडा मारून करायचे. पण शक्यतो मला तर काय झालेलं नाही, जाणवलेलं नाही आहे. ह्याच्यातच मी ड्रायफ्रूट्स काय तळले होते ते मिक्सरला बारीक केले, की बारीक झाले नाही आहेत. लाडूची साईज आपल्याला कशी होईल तशी. मला मोठ्या साईजचा करता येत नाही, माझा हात दुखतो आहे, त्यामुळे मला प्रेस करता येत नाही. मोठ्या साईजचा केला तर चांगलाच, उलट लवकर होतं आहे का, पण मला होत नाही. उन्हाळ्यासाठी हेल्दी पौष्टिक. गूळ किंवा साखर काय घातली घाल घालायच्या अगोदर गॅस बंद करायला पाहिजे. पाक वगैरे अजिबात काही करायची गरज नाही. पीठ चांगलं भाजलं असं आपलं आपलं असं तूप बाहेर सोडतं.
वाटी भरायला नको. नाचण्याचे पौष्टिक लाडू खाण्यासाठी तयार आहेत.